मॉर्निंग फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर अं, झालं का चहा पाणी सगळ्यांचं? झालंच असेल. तर आपलं झालंय बघा. शिळीला आता मस्तपैकी सोयाबीन टाकली उपटून रानातली. हरभऱ्यात लय सोयाबीन, लय दुधानी आली आहे. दुधानी माहिती का तुम्हाला? माहितीच असणार आहे, सांगायची काही गरज नाही. तर अं, ते उपटून टाकलं. तर बघा आता आमचा पम्या इथं कसा बसलाय तुम्हाला दाखवते हा. पम्या म्हणजे कोण आहे बघा, एक मिनिट. पम्या पम्या बसला बसला. रात्रभर माझ्या हातरुणात झोपतंय आणि त्याला धरलं की चावतंय. आणि रात्रभर काय हात लावा मया करा काहीच नाही. सकाळी उठलं की संपलं, पुन्हा ख्याक ख्याक करायला चालू होतंय. आता बघाय सध्या तयार नाही. आणि संध्याकाळी गोड बोलून मस्त गुर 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 करीत माझ्या हातरुणात येते नालायक. ए पम्या, आता उग बघा किती लय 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 नखरे करतय, लय लय नखरे करतय. पम्या इकडे बघ. पम्या बरं एवढं एवढं ॲटिट्यूड हे बरं नव्हे ॲटिट्यूड एवढं. बघा आमचा पम्या काय करावं, लय सळायला लागलाय, लय आती सळायला लागलाय. मला तर लय आवडते, पण आता नखरे लावलेस काय करावं. लाव लाव नखरे लाव, बघा कसं करते, मुद्दाम करते मुद्दाम. असं ह्याला बोलण्यात काय अर्थ नाही. तुम्हाला दाखवायचा होता आमचा पम्या. हम्म, हे आमचा सर्जा. आणि हे असे बगळे आलेत सकाळ सकाळी. जनावराच्या अंगावर एवढे गोचडं झालेत की लयच उग, त्यामुळं हे सकाळ सकाळी असे बगळे आलेत बघा गोचडं खायला. टिल्लू पिल्लू सगळे. आणि शिळीला मी दुधाने टाकली. हे का बघा खायली शिळी दुधाने. ए खा, सगळी संपून टाकली. आता जस्ट टाकली होती, सगळं संपवलं. अ, बघा आमचे जनावर असे बसलेत निवांत. जनावराईले असलं गवत आणलंय, आता गवत टाकते थोडं थोडं ह्यांना. बापरे, बोरीचा काटा दिसलाच नाही. हे बघा इथं बोरीचा काटा आहे, कचक्याला घुसला. तुम्हाला दाखवते हे काय बोरीचा काटा. बापरे बापरे बापरे, अवघड आहे. कसं आणलं असन राव हे गवत एवढं असं काढून. वासरं बघायला सकाळ सकाळी टाकून देते. खा बाबा खा तोपर्यंत.
एका हातानं टाकाई नाही, एका हातात मोबाईल. आता सध्या ह्या दिवसात ना जनावराईला खायचे लय वांदे होते, त्यामुळं हे असलं गवत आईनं आणि वडिलांनी आणलं होतं काल तिकडल्या शेतातनं. उद्या अजून तिकडं जायचंय लांब पिंकलर बदलायला. आमचं शेत लय लांब आहे इथून, आडमार्गी घेतलेलं रान आहे. खूप वर्ष झालं, पंधरा वर्ष झाले असतील शेती घेऊन तिकडली. बाबा सर्जा मारते, खा खा बघा, खाऊ सध्या वाटा नाही, कटाळा आलाय त्याला. तर बघा असं जनावर खायलेत. बैल तर उठलाच नाही, बसूनच खायला लागलाय. <laughs> आणि बगळे बगळे सगळे गोचडं खाण्यासाठी फिरायला लागलेत, पण इथं आहे म्हणून तिकडे लांब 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 तोंड लपवून फिरायलेत. भारी वाटतंय बरं का. पण हॅलो, सगळं चकाचक होऊन आम्ही आलो आता रानात. म्हणजे मी असा लुक करून आले, मला रील बनवायची. मला हा लुक अजिबात छान दिसत नाही, पण तरी पण म्हणलं चला तुमच्या मनोरंजनासाठी एक रील्स झालीच पाहिजे, बरोबर ना. हातात कुऱ्हाड घेऊन आले. कुऱ्हाड म्हणजे आमचं ही शेत बघा, सगळ्या लोकांचे हरभरे उगवून आले, भाजी खुडाय आली तरी आमचं काहीच नाही. कशामुळं आमच्या रानात लय चिबड लागलं होतं. चिबड म्हणजे पाणी साचलं होतं पावसानं, त्याच्यामुळं ना आमचं रान तसंच राहिलंय बघा. आता ह्याला रुटर करायचंय, मोगडायचंय आणि पुन्हा मग हे असलं गवत येचायचंय. आणि बघा बांधाच्या कडेला एवढ्या बोराट्या आल्या होत्या, तेवढ्या बोराट्या तोडून काढल्यात. आणि आता ह्या बोराट्या वडून एका कडेला ढीग घालायचाय. आणि आता ही कुऱ्हाड कशाला आणली माहिती का तुम्हाला? ही कुऱ्हाड आणली आता हे बघा, ही फांद्या, ह्याला काटे किती आहेत बघा. वाढणाऱ्याने कसं वाढायचं, कसं वाढायचं तुम्हीच सांगा मला. चष्मा काढते जरा, बोलाय नाही, चष्मा बी येडावाकडा खराब झालाय. तर त्याच्यामुळं ना ही कुऱ्हाड आणली, एक एक फांदा तोडायचा, काटे काढायचे आणि फरफरा वाढाईन. किती मोठं आहे तुम्हाला दाखवू का? ऐका बाई ती काय माहिती एवढा कसा टाइम लावायली रे बाबा. तिकडं बघा किती लांब वर, किती लांब वर, म्हणजे इथून तिथून ती बोराटे. आता तेवढ्या बोराटे वडायच्यात. आता पाणी पाणी झालं पाहिजे अंगाचं. लय दिवस झालं रानात काम केलं नाही, आता करायला लागले. म्हणजे मला तसं काम येतंय. सगळ्यांना वाटतंय आयतं खाती काम करीत नाही. अरे सगळं सगळ्याला करावं लागतंय, जसं वेळ पडली तसं काम करावंच लागतंय. आपल्याला हे येत नाही ते येत नाही म्हणून जमतंय का? नाही जमत. आता हे आमच्या आईनं स्वतः बोराट्या तोडल्या. खरं आईला मानलं पाहिजे आमच्या. आ, गड्यावणी काम करती, गड्यावणी. कसले बोराटे तोडल्यात अहो, डेंजर. हे मला सध्या जमणार नाही. आता म्हणली मला मदत कर, कोणच नाही. खुरपण पडलंय तिकडं रानामध्ये. हे असं रान पडीक पडलंय, कवर ठेवा रानात. ह्याच्यात काहीतरी लवकर पेरलं तर विहिरीमध्ये पाणी आहे तवर भिजवून पाणी तर मरणाचं लागते.
अजून सध्या चिकूल वाळला नाही, अजून दोन दिवस तरी चांगलं. म्हणजे इकडं तिकडं खाली कोपऱ्यात तर सगळा ढोच होता पाण्याचा. तर चला बघा आता आम्हाला एवढं एवढ्या बोराटे ओढून आता कुठं आई ढीग घालती बघा, येईलीच आई. आणि आपण रील पण बनवू एक दोन इथं, ब्लॉग पण आपला बघा. आमच्या इकडे लाईटीचा लई प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला पटापटा व्हिडिओ टाकता येईना झाले. तेव्हा का आई आली तिकडं बघा. चले आई, हो का आली, पळतच आली, लई आरी पडली कामाच्या. आता कसं वाढायचंय,
कसं वाढायचं मी सांगते तसं करायचं. तू हा बनव व्हिडिओ तुझा, चल अवलावल फर्स्ट.
काय करायचं? हा मग आधी सांग मला कसं करणार आहेस.
फक्त मी साळलेल्या जी काजुऱ्या आहेत ही रचायच्या, लाकडं लाकडं बाजूला कर, वाढायचं नाही तर पेटवायचं पुन्हा उद्याच्याला
रचून कसं वाढायचं पुन्हा? आर ते पेटन का ओलं ओलं जार आणि ते आपल्याला जाळायला का लाकड?
पेटतंय. काटे जळाले बस झाले. ही लाकडं तिकडं न्यायची, एवढंच करायचंय. आणि ही गवत न्यायचं, ही चिपाडं न्यायचे, आणि ते तिथून तशीच कड कापायची राहिली. आजच्या दिवशी एवढं करू लाग, खुरपायचं राहू दे, मी खुरपी ते पुन्हा तणाचं तर निघालंय
हो खुरपण बिलाई आहे माय.
नाही पुन्हा काम झाले का. एकदा हिरान पेरलं तिकडलं भिजायचं झालंय, आता ही एवढं पेरलं की काम संपलं, पुन्हा खुरपायचंच राहतंय. तू आल्यावर खुरप
बर चालतंय. बघा आमची आई जुन्या जमान्यातल्यासारखं काम करतीया. तिनं एकटीनं बोराट्या तोडल्यात आणि असा फास सध्या घातलाय तोडून. काय कमाल आहे बाबा, पहिलेपासून आई लय कष्ट करीत आली बाबा, अजून बी करती. एवढं इगुतीचं काम एखाद्या गडी माणसाला बी येत नाही की आहे. बघ किती घाम आलाय तुला. तो बघ कसं काम करती आई. तू तोडीतच राहा, मी आणू आणू देते.
तर तिला बी हाक मार जा, तर रडायच लागली एक दोन तेवढ्याच एक दोन खेपा आल्या आल्या तिथं पोरग उठून लई मोठा हाय ग जीव आरी पडला माझा.
कुठं बेजार होतीस, मीच तुला पळू पळू आणून देते. काय अरे पण तू तोडून फास घाल, मी आणून देते सगळं तुला पळू पळू.
काटे घुसायले
मोबाईल इथं धक्क्याला लावते आणि आणून देते. तेवढी बोराटे होस तर शांत बसत नाही.
असले लाकडं निघाली
हां बरं आहे की आपल्याला वाळल्यावर जाळाय पाणी तापवाय. बघा आमच्या आईचं काम. आईसाठी एक लाईक कमेंट करा बरं का. आईनं बोराट्या स्वतः तोडल्यात आणि स्वतः तोडून तेव का एका कडला इकडं आमचं रान आहे, तुम्हाला बोराटे बी दाखवल्यात. आता मी आईला ओढू लागायले, एकटीनं काल केलंय, मी तर थोडं खुरपिलंय, मी किती थोडं खुरपिलंय, पण आई बघा कसं एखाद्या गड्याला यायचं नाही असं इतकं युगुतीनं काम करायला लागली. काहीतरी पुण्य केलं तर आम्हाला असली आई भेटली. आईनं आमच्या पहिल्यापासून लय म्हणजे लय संसार बारकाईनं केला आतापर्यंत बी.
माणसाच्या अंगावर जिम्मेदारी पडली आणि आधार नसला की माणूस काहीही गोष्टी करतो. आमच्या वडिलापेक्षा आईला काम भारी येते. तेव्हा का बघा कसे साळती या. खरंच बाप रे, मला असं काम कधी येणार आहे? कधीच नाही. मी आईचीच लेक आहे, पण मला तिच्यासारखं काहीच येत नाही, काहीच एवढं डोकंच नाही माझ्याकडे. बघा कसे लाकडं साळलेत तिनं. एकच नंबर. वा आई वा. फ्रेंड, आईसाठी एक एक लाईक आणि कमेंट करा बरं का. आजकालच्या लेडीजला असं येत नाही, कुणालाच येत नाही. अहो मीच मीच खाली मान घालते आई पुढी. एक लेडीज असून एवढं असं गड्यावनी कष्ट करती बघा. ते किती काट आहेत आणि लाकडं कशी साळायला लागली, हाताला लागू सध्या देईल नाही. वा बघा तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही मला तुमचं मत नक्कीच मांडा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आता मी जाते आणि तेवढ्या बोराट्या ओढीनं आणते. लय बकळ आहेत आता, लांबून दिसाना, थोडं झूम करते.
पळ पळ पळ, संपलं इथलं.
हा हा जायले जायले. बघा काय ही असं बैलावणी वाढावं लागायलंय. मी झाले बैल आणि ही झाली गाडी, असं दाखवावं लागते. मला वाटलं का काय येत नाही. आयो
अगं अगं ही चवळ गेलं.
काय त्याच्यावर?
सोयाबीन मात्र. टेक तिथं, टेक टेक ओढ.
थांब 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 थांब. क्रॉस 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 क्रॉस. थांब.
अगं काटा काटा इथं सर.
ए तू सर बाजूला. थांब अशी मात्र इथं वाटत काय ठेवलंय ग?
ते उचलावं लागेल इकडंच.
दलिंदर बोराट्याच्या काटे आधीच तर अडकत.
मला तर लई काटे मोडले तर.
तुला आधीच सांगितलंय दमानी कर म्हणून,
त्या म्हाताऱ्याला साळायला होती तर कोयता आहे म्हणा, साळावं म्हणा.
नाही साळल्यावर
साळतंय मग चारा आहे फुकट आहे काही.
काटे घुसायलेत की कचाकच.
लई घुसलेत मला तर काय
कोणी तोडलंय का एवढं?
भाऊ ना
मला वाटलं
त्यांनी काय मी काय तोडलंय का
भाऊन तोडले.
बघ काटा मोड हातात.
आई
कुणाला काटा फेकून दे.
तिला तो हातात घेतलाय. तिथंच राहू दे का, मी घेते म्हणजे ह्याच्यावर ठेवा येतंय मला. राहू दे राहू दे सोड.
हरभरा निघाल्यावर
आई ही आई असते, दुधावरची साय असते,
तूर निघाल्यावर पुन्हा इथं जवारी पेरते.
वरून मात्र कठोर असते आणि मधून मात्र मऊ असते.
म्हातारला म्हणलं ही पहाट्या उपड किती दिवस झाले
हॅशटॅग आई साहेब.
निम राहिला आम्ही काढलं का नाही.
हम्म
माझ्या माझ्या मला सांगायचं तिथंच हात घालायचा आणि तिथंच फुकायचं. आता असतंय का तुला?
कुठं आता लगेच ट्रॅक्टर लावायचं कसं.
हम्म. चला माझं चल. अगं सांगू त्या फासावर कांगरे टाकले की चल घाल तिच्यात घाल.
बघा आमचा राडा कामाचा. इकडं जनावर वरडायलेत, तिकडं तेवढ्या बोराट्या राहिल्यात अजून.
हा लाकडं काढायचे आणि हे करायचे.
ते पर्यंत जा.
आता चप्पल काढून काय बाबा तू बी.
अरे बरं मसाला
अगं ते तिकडं वाघार आणाय गेलते म्हणलं तर वाघार आणलं.
साळ साळ तवर एक येतात बांधावरच घाल, काय होत नाही, जळून जातं त्याला साळ
हा
ही आजी बघा, ही बी ग बिचारी काम करायला लागली.
म्हणलं.
चल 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 की.
करायचं कुठं मला हे करायचं तुम्हाला सांगाय आलती.
काय सांगाय आलतीस?
अगं जाताय राव की
आओ
ही तर कशाला काँग्रेस पण काही इस्तो टाकून का लगेच
आता ते पेटवून द्यायचंय म्हणून ठेवलंय तिथं.
आता येऊ दे.
बघा असं असतंय रान पेरणी बिरणी करायचं म्हणल्यावर. तुमच्या इकडे चालू आहे का? झाल्या पेरण्या सगळ्यांच्या? कमेंट करा, लाईक करा. शेतकऱ्यासाठी एक एक. मी काय ब्रँड शेतकऱ्याची पोरगी आहे, फक्त शेतात काम करीत नाही. आमची आजी ब्रँड शेतकरी बघा कशी तूर आणली, नंबर एक उग. बघा कसं वगार सांभाळती, वय झालंय तरी काम करायली. बघा बघा.
तुला तेवढंच लावा बोलायला.
आ काय म्हणलीस?
इकडे काम होतीच का नाही उद्याच
बोल बोल, काय म्हणलीस काय म्हणलीस? तुला तेवढंच लावा बोलाय म्हण. बघा कसं बोलायली, लय भारी बोलतीये.
ती काँग्रेसचा बोचका घेऊन जा माई संग निघ उचल ती कवळा जळत आहे
<laughs> काँग्रेसचा बोचका. बर बर घेऊन जाते.
उचल वाळेर तच फास जळतोय ग.
बर बर नेते की मग.
ते बांधावरला कवळा ती नाही का
तू काय काम करायलीस बघाव म्हणलं.
राहू द्या, लय बकळे पेटवावं
काय पेटवून दिलंस तिथं?
ती काँग्रेस घेतलं तिथं गोळा करून कापडी बापानं बांधून सगळं गा काँग्रेस गाळलं बैल बांधून नाही सांगू तिथलं तिथं पेटव पुन्हा ती
हा बरोबर. ए आहे पेटाव का पेटव टाकी इकडं.
परत लाकूड पेटायचा ग म्हातारा उपटून वाटलं करी.
ती बाईची रग धुवायची आहे.
आता आज नाही, आज मरणाचं काम आहे.
हे कातड्या घे तिकडे वडीचा, आता तिथं ढीग घालून जाळून धरते ह्याला.
बाय दसकट बिस्कट लागन. आजी कसली भारी आहे.
पुष्प तुला काय ती पोरगी ओढू नको म्हणते काटा.
वडते की आता रडायला लागली म्हणे इथं थांबले.
चल चल आणला का
बघा थांब, तुझ्या मम्मीला फोन लावते थांब.
नाही?